नमस्कार. आज सत्तावीस जून गुरुवार. आज दुपारनंतर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा येलो अलर्ट तर काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने वर्तविला आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसेच कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर तसेच विदर्भातील गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील अशी हवामान खात्याने शक्यता वर्तवलेली असल्यामुळे तसेच धुळे, नंदुरबार, नाशिक, नगर, पुणे, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, जालना, हिंगोली, बुलढाणा, अमरावती आणि उर्वरित महाराष्ट्रातील जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता असल्यामुळे या जिल्ह्याला येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर पावसादरम्यान वाऱ्याचा वेग हा चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील, यामुळे नागरिकांनी स्वतःची काळजी घ्यावी असे आवाहन आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने केलेले आहे.